सागर दिनकर मोरे.
सागर, व्यवसाय काय तुमचा?
माझा कंस्ट्रक्शनचा व्यवसाय.
कन्स्ट्रक्शन.
हो.
आणि काय झालं होतं त्या दिवशी?
त्या दिवशी मिरवणुकीच्या दिवशी मी बारा वाजता मिरवणूक चालू झाली.
रात्री?
नाही, दुपारची.
हां.
आणि मी डीजेच्या समोर नाचत होतो आणि त्याच्यात मला मी चार तास तिथेच होतो मग मिरवणुकीत.
हां. हं.
आणि त्यावेळेस मला काही जाणवलंच नाही, म्हणजे आवाज वगैरे साऊंडचे येत आहे, मला गाण्याचे आवाजच येत नव्हते.
हं.
म्हटलं नॉर्मल असेल वगैरे. पण जेव्हा मिरवणूक संपली, मी घरी आलो, वडिलांशी संपर्क साधला, बोलण्याचा प्रयत्न केला, वडील बोलतायत माझ्याशी, मग मला काहीच कळेना, काहीच म्हणजे आवाजच लिटरली आवाज येत नव्हता. मग मी आमच्या चुलत्यांच्या घरी गेलो, त्यांनी मला दवाखान्यात वगैरे नेलं घरच्यांनी सगळ्यांनी. मी मोदी क्लिनिकला गेलो, तिथनं भारती हॉस्पिटलला ॲडमिट झालो आणि तिथनं माझे फास्ट पू पूर्ण टेस्टमेंट चालू केल्या.
प्रोसेस चालू आहे.
तात्यांचं त्याच्यात सहकार्य झालं भरपूर. त्याच्यानंतर भरपूर मला त्याच्यानंतर हे एका कानाला सत्तर टक्के फरक पडला आणि हा कान
भरपूर म्हणजे दोन्ही कानापैकी सत्तर टक्के एकाच कानाला ऐकू येतं आणि तिथेही खरखर आहे.
खरखर येते आणि हा पंच्याण्णव टक्के डॅमेज झाला आहे, नस डॅमेज झालेली आहे.
केवढ्यात पडलं हे?
खूप मग म्हणजे दोन तीन तासासाठी मला आयुष्यभरासाठी कानाचं पूर्ण हे झालं. ॲक्च्युली दोन बारक्या पोरी आहेत, घर सगळं माझ्यावरती चालतंय, वडिलांचं वय झालेलं आहे, पुढं कसं होणार, काय होणार, काहीच काहीच कळेना.
हं.
पुढं जाऊन पुढं काय करायचं आता. ॲक्च्युली आता एवढ्या डिस्टन्समधनं आवाज येतोय, पण असं थोडं लांब थांबलं ना काहीच ऐकायला येत नाही. घरातनं पण आवाज दिला तरी ऐकायला येत नाही, टी व्हीचा पण आवाज येत नाही बारीकसुद्धा. मग आता काय होईल, कसं होईल आता पुढं.
हे तुमचं छोटं बाळ आहे.
हा, हे बारकी पोर हिच्या नवव्या सागर मोरे.
काय नाव आहे याचं? आणि त्या दुसऱ्या अजून आता कविता.
ती माझी मोठी पोरगी आहे, तिचं केतकी मोरे.
किती खर्च आला सागर?
तर साधारण साठ एक हजाराच्या आसपास गेलेला आहे.
खर्च ठीक आहे हो, पण कान
कान बाद झाला, आयुष्यभरासाठी बाद झाला. एक एक कान, एक कानानेच आता जे काय.
तर ते पण सत्तर टक्के ऐकू येतं.
हो.
आता फोन वगैरे आला का?
फोन म्हणजे आपण ते हे लावतो ना, काय त्याला म्हणतात, कानाची मशीन असते, त्या टाईप बारीक आवाज येतो, नाहीतर नाही
स्पीकर? हां. आता डॉक्टरांनी सांगितलं की दोन्ही कानापैकी ह्या कानाला तर काहीच उपाय उपाय नाही.
नाही सांगितलेलं याला काही.
ह्या कानाचा.
प्रेक्षकांनो, ह्या डीजेच्या दुष्परिणामांची ही जी काही गोष्ट आहे ही तुम्ही बघितलीच असेल. अतिशय भयानक असे डीजेचे परिणाम होतात. हे तर फक्त नमुना आहे. काहींचे कान गेले, काहींना हृदयविकाराचा आजार झाला, काहींना उदय हृदयविकाराचा झटका आला आणि जागेवरच गेले. अशा अनेक घटना घडत आहे. तुम्हाला कळकळीची विनंती आहे की इथून येणाऱ्या पुढील काळामध्ये डीजे वाजवण्यासाठी आपण पुढाकार घेऊ नका किंवा डीजे लावण्यासाठी पुढाकार घेऊ नका. जे मंजूळ संगीत आहे पारंपरिक आपलं, त्या संगीताचा वापर करा, एवढंच मी म्हणू शकतो, एवढी विनंती मी करू शकतो. आणि मी स्वतः प्रतिज्ञा केली आहे की मी माझ्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये डीजे लावणार नाही, कारण सुरुवात माझ्यापासून करायची मी ठरवलं आहे. कारण याचे दुष्परिणाम दहा पंधरा वर्षापासून मी ऐकतो आहे आणि आता प्रत्यक्ष अनुभवायची वेळ आली आहे आणि आता आपण यामध्ये स्वतः पुढाकार घ्यायची वेळ आहे.